चला, सामन्याला लवकरात लवकर सुरुवात करायची आहे. पंच सकाळपासून अतिशय उत्तम पद्धतीने त्यांची कामगिरी पार पाडत आहेत. त्यांचे मंडळाच्या वतीने आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. खरोखर सकाळपासून ते शेवटपर्यंत मैदानामध्ये उभे राहून ते पंच आपली कामगिरी सांभाळत आहेत. चला, पुढील सामन्याला सुरुवात होते. Wide ball.
मलाच बसवत.
Hello hello. चालू असलेला सामना भैरवली लाडवाडी विरुद्ध sarvoday 11 Tumbad.
ते पाहिजे बुक.
बॉलर आशिष,
हे नावं लिहिले.
मारा करणार सचिन. काहीसा न समजलेला हा चेंडू.
एक बॉल एक धाव झालेली आहे. जर आपल्याला फायनलमध्ये प्रवेश करायचा असेल तर दोन्ही संघांना माहित आहे की कशा पद्धतीने फलंदाजी करायची आहे, कशा पद्धतीने गोलंदाजी करायची आहे. खरोखर अटीतटीचा हा सामना आपल्याला पाहायला मिळतोय का पाहूया. आणि उत्कृष्ट सुंदर सुंदर असा झेल टाकला होता सचिन यांना, काहीसा नाही समजलेला चेंडू, विकेट गमवावं लागतंय सचिन यांचं.
2 बॉल.
आशिष 2 चेंडू 1 धाव. आता सचिन यांची जागा सांभाळली होते अजय. पाहूया कशा पद्धतीने संघाने दिलेली कामगिरी पार पाडतात अजय. अजय आणि संदेश. आशिष पुढील चेंडू टाकण्यास सज्ज, मारा करणार आहे तो अजय. आशिष खरोखर संघाने दिलेली कामगिरी उत्तमरित्या पार पाडत आहे आशिष. लाडवाडी या संघाकडून आपल्याला पाहायला मिळते गोलंदाजी मार्फत आशिष खरोखर संघाने दिलेली कामगिरी उत्तमरित्या चोख पद्धतीने पार पडताना दिसतोय आशिष. पुढील फेकलेला चेंडू आशिष याने अजय यांना काहीसा न समजलेला चेंडू, निर्धाव असा चेंडू. धावसंख्या काहीसे 1 रनावरती स्थिरावलेली आहे.
3 बॉल. 3 बॉल जाऊ दे, इकडे काही प्रश्न नाही.
आशिष खरोखर खूप चिकट पद्धतीने गोलंदाजी करत आहे. फलंदाजाला मारण्यासाठी संधी देत नाहीये.
कॅच. 2 रन.
आणि या चेंडूवरती आलेले आहेत 2 धावा.
4 बॉल.
धावसंख्या झालेली आहे 3. अजय मारा करणार आशिषचा. पुढील चेंडू टाकण्यास आशिष सज्ज झालेला आहे अजयसाठी. क्षेत्ररक्षणामध्ये काहीसा बदल करताना दिसतोय आशिष. आणि या वाईड स्क्वेअर पंचांचा भूमी समांतर इशारा वाईड. वाईडच्या स्वरूपात अतिरिक्त धाव, एक धावेने धावसंख्या झालेली आहे 4. 1 बाद 4. आशिष याला बॉलिंग मार्फत कुठेतरी सूर गोळसेल आपल्याला दिसतोय.
आणि खूप चांगल्या पद्धतीने ग्राउंड शॉट मारला होता अजय यांनी आणि या चेंडूवरती 2 धावा मिळालेल्या आहेत अजय यांना.
6 झाला धावा, टोटल धावा झाला
धावसंख्या झालेली आहे 6.
5
आशिष शेवटचा चेंडू टाकण्यास सज्ज आहे आशिष. आणि
वाईट बॉल.
सूर काहीसा गवसेल नाही. पहिले 5 चेंडू आपण पाहिले खूप उत्कृष्ट पद्धतीने टाकले होते, पण त्यानंतर म्हणतात ना की सामन्याचा असणारा प्रेशर
1 2 3 4.
त्यामुळे काहीसा भरकटला दिसतो आशिष.
शेवटचा चेंडू आहे.
शेवटचा चेंडू आहे. धावसंख्या झाली 7, 1 बाद 7. अजय याने खेळून काढलेला चेंडू, पाहूया चेंडूवरती किती धावा मिळतात. 2 धावांवरती समाधान मानलेलं आहे अजय आणि संदेश यांनी.
9 झाला टोटल स्कोर.
धावसंख्या झालेली संघाची 9, 1 बाद 9.
9 1.
आशिष याचे गोलंदाजी पाहिलं खूप चांगल्या पद्धतीने केले होते, परंतु 3 वाईट टाकले, त्याच्यामुळे धाव संख्या झालेली आहे 9. जर हेच जर 3 धावा वाचवल्या असत्या तर धावसंख्या आपल्याला पाहायला मिळाली असती 6. पण मित्रांनो प्रेशर आपल्याला
आकाश नाही रे.
पुढील गोलंदाज आहे आकाश. आशिष याची जागा घेण्यासाठी आलेला आहे गोलंदाजी मार्फत आकाश. पाहूया आकाश कशा पद्धतीने गोलंदाजी करणार आहे. संघाने दिलेली जबाबदारी मित्रांनो कशा पद्धतीने पार करताना आणि या पंचांना आणि या खूप चांगल्या पद्धतीने टोळून काढलेला चेंडू आहे. संदेशाने 6 धावा मिळालेल्या आहेत या चेंडूवरती. धावसंख्या झालेली आहे 15.
15.
आकाश पहिल्या चेंडूवरती 6 धावा खर्च केलेल्या आहेत आकाशाने. बघूया पुढील चेंडू टाकण्या आकाश सज्ज.
आणि खूप चांगला चेंडू टाकला होता, काहीसा न समजलेला चेंडू संदेश घडशी यांना एक धावावरती समाधान मानावं लागतंय. धावसंख्या झालेली आहे 16, 1 बाद 16. आकाशा अष्टपैलू असा खेळाडू आहे. आपण मागच्या सामन्यामध्ये पाहिलं कुठे सामना होता, अशक्य असं लक्ष होतं, परंतु त्या अशक्य अशा लक्ष्याला शक्य करून दाखवलं होतं आकाशाने मागील सामन्यामध्ये. खरोखर खूप चांगल्या पद्धतीने त्याने फलंदाजी केली होती, षटकारांवरती षटकार मारले होते, खरोखर खूप चांगल्या पद्धतीने. आता पाहूया पुढील चेंडू, मारा केला अजय यांनी, 2 धावा या चेंडूवरती मिळालेल्या आहेत. धावसंख्या झालेल्या 18. पुढील चेंडू आणि आकाश सज्ज आणि बॅटिंग मार्फत आहे अजय घडशी
संदेश संदेश.
जा जेव जा.
आणि हा अजयने मारलेला चेंडू पाहूया,
जलबाज
झेलबाद झालेला आहे.
जा जा जेव. टॉससाठी बोल. तो काढलेलाच आहे.
Khem Manai Prasanna Kadamwadi number 1 गाव तुंबाड तसेच राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरववाडी दमामे या संघाने नाणेफेकीसाठी यायचंय.
कमी कर कमी कर.
आणि झेलबाज होण्याची शक्यता आणि हा लागतोय तो
कितवा झटका?
पहिला तिसरा.
तिसरा झटका. संघाची धावसंख्या मात्र स्थिरावलेली. संघाची धावसंख्या झाली ती 18, 3 बाद 18.
18. आशिष येतोय ना?
हो बोलवलं.
आशिष त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो आशिष, एक नावाजलेला असा फलंदाज आशिष. पाहूया आपल्या संघासाठी कशा प्रकारे एकदा योगदान देतोय तो. हॅट्रिकचा चान्स पाहूया. जर्सी क्रमांक 33 आकाश कशा रीतीने खेळून करतोय पुढील चेंडू.
आणि उत्कृष्ट असा टोळला चेंडू पाहूया चौकाराच्या दिशेने, मात्र उत्कृष्ट क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. रनआउटची शक्यता, परंतु उत्कृष्ट रनिंग बिटवीन the wicket, 2 धावा मात्र, परंतु हा विकेट
कोणता हरेश ना? हरेश ना, तो जाऊ दे, तो
आणि 19 धावा जिंकण्याकरता 20 धावांचं आव्हान, 12 चेंडू 20 धावा. लवकरात लवकर क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आणि आपले सलामीचे फलंदाज त्वरित मैदानावरती दाखल करायचे आहेत, जेणेकरून वेळाअभावी आपले सामने पार पडतील याची सर्व संघाने नोंद घ्यायची आहे.
टार्गेट 20.
नवतरुण विकास मंडळ अणसपुरे पानवलकरवाडी ग्रामस्थ व गीता निधान महिला मंडळ व मस्कत मंडळ मुक्काम अणसपुरे पोस्ट सवणस तालुका खेड जिल्हा रत्नागिरी आयोजित श्री जाखमाता देवी चषक 2025 पर्व पहिले, तसेच खेम मानाई प्रसन्न कदमवाडी नंबर 1 विरुद्ध राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरवाडी दमामे हा होणारा पुढील सामना.
टॉस दुसऱ्या मॅचचा घेऊया.
कृपया नाणेफेकीसाठी कॉमेंट्री बॉक्स जवळ यायचं आहे. यश बेकरे कॉमेंट्री बॉक्स जवळ यायचं आहे.
हॅलो, श्री khem manai cricket sangh Tumbad Kadambwadi number 1 आणि श्री राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरुवाडी दमामे दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती करतो, आपण टॉस का बॉसमध्ये यायचं आहे. आपला पुढे दोन संघादरम्यान हा उपांत्य सेकंड उपांत्य फायनल सामना असेल, अर्धा सेकंड सेमी फायनल असेल या दोन संघादरम्यान.
आधी कर लवकर संघ चालू होतो.
khem manai cricket sangh Tumbadwadi.
या ठिकाणी ग्रामविकास तरुण मंडळ व दीपदर्शन महिला मंडळ संयुक्त मालपवाडी तेली गवळी यांच्याकडून श्री जाखमाता देवी चषक 2025 याकरिता 2500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी नवतरुण विकास मंडळ अणसपुरे पानवलकरवाडी त्यांचे सतर्क ऋणी आहेत. धन्यवाद धन्यवाद. तसेच शशिकांत चंद्रकांत मालप 201 रुपयाचं पारितोषिक, जाखमाता माऊली क्रिकेट क्लब मालपवाडी 2001 मधुकर नाचरे 500 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. तरी या सर्वांचे देणगीदात्यांचे आम्ही सदस्य ऋणी आहोत. धन्यवाद. तसेच सकाळपासून एक नाव राहिलं होतं, अणसपुरे गावातील एक धगधगते असं युवा नेतृत्व, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शाखा प्रमुख श्रीयुत नितेशजी मालप हे सुद्धा सकाळपासून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा आम्ही मंडळाच्या वतीनं शाब्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
श्री khem manai cricket संघ तुंबाडवाडी तुंबाड कदमवाडी 1 आणि श्री राधाकृष्ण क्रिकेट क्लब गुरुवाडी दमामे या दोन संघाच्या संघादरम्यान हा नाणेफेकीचा कौल होतोय. हा सेकंड सेमी फायनल अर्थात सेकंड सेमी फायनल सामना दोन संघादरम्यान.
कोण? गुरवाडी ना? ए गुरवाडी.
दमामे गुरुवाड संघाने नाणेफेकीचा कौल जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले आहे आणि श्री khem manai cricket संघाला सामन्याला सुरुवात होते. पहिला चेंडू आक्रमक पवित्रा घ्यायचा चेंडू आता सीमा रेषा पार येतो गगनचुंबी षटकार आणि या षटकारने संघाच्या धावांचं खातं उघडलंय. आकाशच्या बॅटमध्ये आक्रमक पवित्रा, कारण मागच्या सामन्यामध्ये जवळजवळ त्याने 30 धावा ज्याने 30 धावा जमवल्या होत्या मागच्या सामन्यामध्ये सुरेख फलंदाजी केली आकाशने आक्रमक पवित्रा घेतला होता. आता मात्र 12 चेंडू आणि धावसंख्येचं आव्हान असताना पहिल्या चेंडू आक्रमक पवित्रा घेतला. गोलंदाज मार्ग सज्ज गोलंदाज सचिन, सचिन टू आकाशाचा मारा असेल. पहिल्या चेंडू आला सुरेख षटकार. पाहूया काय घडतंय काय बिघडतंय. फर्स्ट सेमीफायनल सामना दोन संघादरम्यानचा. पुन्हा आक्रमक पवित्रा घेतला, पुन्हा चेंडू होतोय सीमा रेषा पार देतो सुरेख चौकार आणि या चौकार संघ धावसंख्या मोजते 10 या अंकावरती. sarvoday Tumbad विपक्ष khem manai cricket संघ भैरवली लावडी या दोन संघादरम्यान हा सेमीफायनल सामना. फर्स्ट सेमीफायनल दोन संघ, जो संघ विजय होईल तो अंतिम फेरीमध्ये दाखल. पाहूया कोणता संघ विजय होतो, लाडवली संघ की sarvoday Tumbad संघ. 10 धावसंख्या पहिल्या चेंडूवर षटकारा, दुसऱ्या चेंडू चौकाराला. पाहूया आक्रमक पवित्रा गेला आकाशने. 12 चेंडू आणि 20 धावसंख्येचं आव्हान असताना पहिल्या षटकामध्ये आक्रमक पवित्रा घेतोय. पहिल्या दोन चेंडूमध्ये 10 धावसंख्या. पाहूया हे आव्हान किती सहजरित्या सोप्या पद्धतीने पार करतात का पाहूया भैरवली लाडवडी संघ. पुन्हा एकदा गोलच्या रणनीती गोल ट्रॅकवर सज्ज झाला तो गोलंदाज सचिन, सचिन टू आकाशाचा मारा असेल.
आकाशने मात्र आक्रमक पवित्रा घेतला, इरादे आपले पक्के केले की आपण आक्रमक पवित्रा करायचाच. पुन्हा सज्ज सचिन, सचिन टू आकाश. चेंडू मात्र हलक्यात मारला चेंडू, एक धावसंख्या पूर्ण. पाहूया दुसऱ्या प्रयत्न होता, दुसरी धावसंख्या रनिंग बिटवीन विकेट, दुसरी धावसंख्या पूर्ण. संघाची धावसंख्या पोहोचते 12 या अंकावरती. पहिल्या 3 चेंडूमध्ये 12 धावसंख्या आलेल्या. पहिल्या चेंडू आला षटकार, दुसऱ्या चेंडूवर आल्या 4 धाव, तिसऱ्या चेंडूवर 2 धावा. पुन्हा एकदा सज्ज गोलंच्या रनिंग होती सचिन, सचिन टू आकाशाचा मारा असेल. निर्धाव चेंडू, चेंडू मात्र यष्टीच्या हातामध्ये विसावा लागला. निर्धाव चेंडू सांगता होती धावसंख्येमध्ये 12 अंकावरती स्थिरावली गेली. 4 चेंडू 12 धावसंख्या अशी पहिल्या 4 चेंडू 12 धावा. पाहूया या षटकातील शेवटचे 2 चेंडू शिल्लक असताना संघाची धावसंख्या पोहोचते 12. आणि पंचांचा निर्णय येईपर्यंत आकाश मात्र बॅटची कट लागली आणि पंचांचा निर्णय येईपर्यंत आकाशने मात्र मैदान सोडलं. खेळाडूंनी दाखवले आहे. पहिल्या विकेटचं पतन होत आहे. आकाश मात्र बॅक टू पॅव्हेलन. पहिला हातात हादरा बसतोय 12 अंकावरती.
एक बॉल आहे ना. मंगेश मंगेश.
आता मात्र आकाशची जागा घेण्यासाठी एक आक्रमक पवित्रा घेणारा खेळाडू मंगेश. आता मात्र 7 चेंडू आणि 8 धावांची गरज, 7 चेंडू आणि 8 धावांची गरज असेल भैरवली लाड संघाला. भैरवली लाड संघाला खूपच एक सोन संधी आली अंतिम फेरीमध्ये दाखल व्हायचे. पाहूया ही संधी, ते संधी सोनं करताय. संधी मित्रांनो येत नाही, संधी निर्माण करावी लागते. पुन्हा सामन्यास सुरुवात.
अजून दोन सामने होते. एक सेम.
क्लीन बॉल झालेला आहे. आता मात्र मात्र दुसरा हादरा, दुसरा विकेटचं पतन होत आहे. आता मात्र बॅक फुटवर ढकलले गेले सुरेख. पहिल्या 3 चेंडू 12 धावसंख्या, चौथा चेंडू निर्धाव टाकला, पाचवा चेंडू विकेट आणि सहावा चेंडू विकेट. आता मात्र 6 चेंडू आणि 8 धावांचं समीकरण मोठ्या हादरा बसले असेल भैरवली लाड संघाला. दोन हुकमी भैरवली लाड संघाचे दोन हुकमी होते, एक के बाद झालेले आहेत. पहिला बाद झाला तो आका, दुसरा बाद झाला तो मंगेश. थोडीशी फसवी करून टाकली आणि दोन पहिल्या चेंडूवर आकाशला मात्र झेलबाद झाला आकाश आणि मंगेश मात्र क्लीन बोल झाला. आता मात्र आला तो आशिष.
अभिषेक अभिषेक.
आता मात्र स्ट्राईक राहिला तो अक्षय, नॉन स्ट्राईकला तो अभिषेक. अक्षय आणि अभिषेकला
बॅट्समॅन आहे तो अक्षय लाड आहे.
स्ट्राईकला येतो अक्षय, नॉन स्ट्राईकला येतो अभिषेक. पाहूया 6 चेंडू आणि 8 धावांचा समीकरण, काय घडेल काय बिघडेल पाहूया. या सामन्यामध्ये कोणता संघ विजय होतो? डुअर डायचा सामना, जो संघ विजय होतो अंतिम फेरीमध्ये दाखल, मेगा फायनल ग्रँड फिनालमध्ये दाखल होईल. पाहूया गोलंदाज मारतो सज्ज गोलंदाज सुमित, सुमित टू अक्षय समार असेल. 6 चेंडू 8 धावा. पाहूया सज्ज गोलंदाज रनवती ट्रॅक वरती पुढील चेंडू टाकण्यास सज्ज, क्षेत्ररक्षण सुरेख असं सजवलेलं आहे. पाहूया 7 चेंडू 8 धावा.
आता टॉस नाही झाला का?
सज्ज पहिला चेंडू टाकण्यास सज्ज, निर्धाव चेंडू. आता मात्र 5 चेंडू 8 धावा.
झाला ना टॉस?
5 चेंडू आणि 8 धावा समीकरण. पाहूया काय घडतंय काय बिघडतंय.
कुठे झालेली?
5 चेंडू आणि 8 धावा, काय घडेल काय बिघडेल, कोणता संघ विजय होतो? एका साईडला sarvoday तुंबाड तर दुसऱ्या साईडला भैरवली लाडवाडी. कोणता संघ अंतिम फेरीमध्ये दाखल होतो पाहूया. 5 चेंडू आणि 8 धावा समीकरण, काय घडेल काय बिघडेल या सामन्यामध्ये. पुन्हा सज्ज गोलंदाज सुमित, एक धावा पूर्ण केलेली आहे, दुसऱ्याचा प्रयत्न होतो. पाहूया काय घडतंय.
ए एरा
2 धावसंख्या पूर्ण, संघाची धावसंख्या पोहोचते 14 या अंकावरती. आता 4 चेंडू आणि 6 धावा समीकरण, प्रत्येक चेंडू निर्णायक आहे.
त्याने टॉस
तुंबाडवाडी संघाला, sarvoday तुंबाड संघाला जिंकायला असेल तर प्रत्येक चेंडू डॉट स्वरूपात चेंडू फेकावा लागेल आणि भैरवी संघाला जिंकायला असेल तर धावा मात्र काढाव्या लागतील. 4 चेंडू आणि 6 धावा. चेंडू मात्र फेकावून दिला वन साईडला, पाहूया गडी मात्र बाद होता, अभिषेक मात्र बॅक टू पॅव्हेलियन. तिसऱ्या विकेटचा परत तिसरा गडी बाद होतोय. धावसंख्या फक्त 15 या अंकावरती.
हो, गुरववाडीला कॉल विचारा ना. गुरववाडीला कॉल विचारा ना, टॉस होऊन झाले, निर्णय नाही सांगितला.
क्षेत्ररक्षण बॉलिंग. 3 चेंडू आणि 5 धावांची गरज. निर्णायक 3 चेंडू आणि 5 धावा. पाहूया काय घडेल काय बिघडेल, पाहूया कोणता संघ विजय होतोय.
अविनाश
नवीन बॅटर मैदानामध्ये दाखल अविनाश लाड. 3 गडी बाद 15 धावसंख्या. आता माझा 3 चेंडू आणि 5 धावांची गरज. पुन्हा एकदा सज्ज करून 4 ट्रॅक वरती सुमित, सुमित टू अक्षय असा मार असेल. चेंडू मात्र वन साईड टाकून दिला. पाहूया काय घडतंय.
पुन्हा एकदा 2 धावसंख्या, संघ धावसंख्येमध्ये 17 या अंकावरती. आता 2 चेंडू आणि 3 धावांची गरज. कंपल्सरी चेस असेल मित्रांनो, हा तुम्हाला डू ऑर डायचा सामना असेल. तुम्हाला धावा मात्र पार करावेच लागतील. 3 चेंडू, 2 चेंडू आणि 3 धावांची गरज असेल. येणारे चेंडू असतील 2 धावा मात्र तुम्हाला 3 करायचे आहे. कंपल्सरी चेस असेल. पाहूया काय घडेल काय बिघडेल या सामन्यामध्ये. स्ट्राईक लाईनला येतो अक्षय, गोल मार्को सज्ज सुमित, सुमित तो अक्षय असा मारा असेल. डोवर जात आहे सामना. जो संघ विजय होतो अंतिम फेरीमध्ये मेगा फायनल ग्रँड फिनाले दाखल होईल. सामन्यात सुरुवात सुमित, सुमित टू अक्षय.
अरे रिटर्न कधी आणला काय माहिती नाही.
गडी मात्र बाद होता अक्षय. आता मात्र 1 चेंडू आणि 3 धावांची गरज असेल. चौथा गडी बाद होतोय. 1 चेंडू आणि 3 धावांची गरज असेल. 1 चेंडू आणि 3 धावांची गरज असेल. पाहूया आठवीतील सामना निर्णायक चेंडूवर सामना येऊन ठेपला आहे. 1 चेंडू आणि 3 धावा. पाहूया काय घडेल काय बिघडेल, पाहूया, सांगता येत नाही. क्रिकेट अनिश्चितचा खेळ आहे. शेवटच्या चेंडूपर्यंत सामना कोणत्या दिशेने कोणत्या संघाच्या बाजूने झुकेल सांगता येत नाही. 1 चेंडू आणि 3 धावा. नवीन बॅट मैदानात आशिष लाड. 1 चेंडू आणि 3 धावा. विजय संघ शेवटच्या चेंडू 1 धावाने संघ विजय झालाय. विजय संघाचे म्हणजे अभिनंदन. श्री sarvoday 11 तुंबड संघ विजय, विजय संघाचे म्हणजे अभिनंदन. तसेच khem manai cricket sangh भव्य संघाचे मनपूर्वक अभिनंदन.